उत्तरेकडून येणारे थंड वारे थेट आता राज्यात दाखल होत असल्याकारणाने नाशिकच्या निफाड तालुक्यातील किमान तापमानाचा पारा जो आहे तर तो घसरलेला आहे. आणि आज कुंदेवाडी येथील गहू संशोधन केंद्रामध्ये 9 अंश सेल्सिअस किमान तापमानाच्या जवळपास नोंद झालेली आहेत. आणि कुठंतरी आता ह्या वाढत्या थंडीचा परिणाम जो आहे तर तो आता दिसू लागलेला आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत ही थंडी जी आहे तर ती साधारण 20 ते 25 दिवस अगोदर पडलेली आहेत. मी आत्ता लासलगाव येथील शिवनदीच्या कठडावर या ठिकाणी आलेला असून या ठिकाणी आपण पाहू शकतात का नदी पात्रातील पाण्यावर या ठिकाणी बाष्पयुक्त धुके जे तर ते तयार होत आहेत. आणि ह्या वाढत्या थंडीपासून ऊब मिळवण्यासाठी नागरिकांकडून जे तर ते शेकोट्या पेटवणं किंवा असे वेगवेगळे प्रयोग जे तर ते केले जात आहेत. आणि त्याच्यामुळे आता ही जी वाढती थंडी जी आहे तर ही द्राक्षे बागेसाठी जर बघितली आपण तर ही धोक्याची घंटा म्हणावी लागेल. मात्र गहू आणि हरभरा ह्या शेती पिकांना ह्या थंडीचा जो आहे तर तो फायदा होणार आहे. आणि अशीच ही थंडी जर आता थंडीला सुरुवात झाल्यामुळे अनेक जण जे तर ते ह्या थंडी मध्ये जे तर ते आनंद घेतानाचं जे तर वातावरण पाहायला मिळत आहेत. Umesh Parekh, TV9 Marathi, Niphad, Nashik, Lasalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.